बंद झाला आणि 8 हॉटेलमधले 6 हॉटेल आमचे बंद झाले आणि परत आम्ही 2 हॉटेलवरती आलो. मग हे आल्याच्या नंतर आम्ही पाचही डिरेक्टरने एका गोष्टीवरती काम केलं, जास्त कालावधीसाठी लॉंग टर्मसाठी चालू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रोडक्ट. जर आज आपण बघतो मॅकडॉनल्ड्स किंवा बरेचसे अनहेल्दी किंवा फास्ट food आयटम आपण खातो, ते आरोग्यात
महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये पोहोचवण्यासाठी सज्ज असणारे हे युवा व्यक्तिमत्व म्हणजे कृष्णा निडवंचे सर. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड गजर आपण या ठिकाणी करूयात. सरांना विनंती करेल आपण स्थानापन्न व्हावं. सर्व छोट्या मुला आणि 10 रुपयात काय येतं हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर नादब्रह्म इडलीच्या माध्यमातून आहे. खरं तर एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या नादब्रह्मा इडलीच्या माध्यमातून.
एकदम झकास इडली. अहो काय सांगायचंय मावशी तुला, इडली खाल्लं का लय भारी वाटत आणि सांबार तर एक नंबर, चटणी लय भारी. तेवढं पंकजच्या इडली वाड्यावर पाठवा विसरू नका. म्हणजे झालं. एकदा जोरदार टाळ्या इडलीसाठी झालं.
चला.